पाहिजे आहे का? एम आरचं बोलतोय, मॅनेजरचा विषय नाही. मे बी मॅनेजर असू शकतं, मॅनेजर ह्याच्या पुढची स्टेज जाते, बरोबर आहे? काय एम आरला बोलतोय मी. ऐंशी हजार ते एक लाख पेमेंट आहे का? असेल बघा सर, तुमचे पेमेंट नका मला सांगू, असेल ते फक्त बोटवर करा, नसेल तर राहू द्या. आहे का? का नाही? बरं, एवढं असलं पाहिजे का नको? तर इथून सुरुवात करू. गरज आहे का नाही आपल्याला? आहे ना, गरज आहे ना, नक्की. मग का नाही?
ग्रोथ भेटत नाही सर.
कंपनीमध्ये ग्रोथ भेटत नाही, कारण काय?
कंपनीला ग्रोथ नाही भेटली तर आपल्याला ग्रोथ नाही भेटत.
मग कंपनीची ग्रोथ का होत नाही?
एम आरने सेल केलं तर सर.
इन्क्रीमेंट चांगला असतो.
हा बरोबर आहे ना, मग सेल का होत नाही?
काम बरोबर होत नाही, इम्प्लिमेंट होत नाही.
मग तेच काय इम्प्लिमेंट होत नाही? बरं, एवढं मार्केटला आहे का पेमेंट कोणाला? या मारला फायझर असू द्या किंवा तुमचं जॉन्सन जॉन्सन असू द्या किंवा अदर कंपनी अबाउट असू द्या, कुठं असू द्या, आहे का एवढे पेमेंट? जुन्या मॅनेजरना विचारा, मग सांगतील ते तुम्हाला. मे बी नवीन एम आरला मला माहीत नाही, नवीन कोण आहे जुनं कोण हेच मला माहीत नाही. ओके, मॅनेजर साहेब आहे का कोणाला एम आरला एवढं पेमेंट?
नाही.
नाही. मॅनेजर लोकांना आहेत का? एम आर लोकांना आहेत. तर एम आर लोकांना मिळू शकतं का?
मिळू शकतं.
मिळू शकतं. म्हणजे ऐंशी हजार एखादी कंपनी पे करू शकते. एक्स वाय तुमचा काय फिगर असेल, दहा बारा लाख पंधरा लाख सेल असेल तर का कंपनी देणार नाही? तर कंपनी द्यावं लागेल ना, नाही दिलं तर काय होईल?
देतात. निघून जातात.
एम आर दुसरीकडे जाईल. एम आर दुसरीकडे त्याला जर एखादा दोन चार माझे इंटरव्ह्यू घेत आहेत, एक्स वाय कंपनीचे ओनर आहेत म्हणा, मॅनेजर आहेत म्हणा, सर तुमच्या कंपनीचा मी इथिकल सेल ॲज अ दोन चार पाच लाख देतो, ॲज अ तुमचा काय सी आर एम ॲक्टिव्हिटीज किंवा बाकीच्या काय ॲक्टिव्हिटीज त्याच्यात तुम्हाला पाच सात लाख रुपये सेल देतो, असा म्हणून दहा बारा लाख रुपयाचा माझा बेस असेल, परंतु माझं पेमेंट हे राहील. इंटरव्ह्यू पुढं चालेल का थांबेल? चालेल ना इंटरव्ह्यू, बरोबर. इंटरव्ह्यू कोणी कोणाचा घ्यायचा असतो?
सिनियर मॅनेजर.
हम्म ते चूक आहे ना, आपण जाऊन इंटरव्ह्यू देतो रे, बरोबर ना? आपण इंटरव्ह्यू मॅनेजर घेतला पाहिजे. आणि मी तुझ्याकडे येतोय, तुझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे हा, आणि आपण काय करतोय, बरोबर ना? त्या कंपनीसाठी आपण भाग्य असलं पाहिजे का? तर मी तुमचा असा एक हेडक्वार्टर आहे की जे आजच्या घडीला तुमचं एक लाख दीड लाख दोन लाख समथिंग आहे, ते मी पूर्णपणे दहा बारा लाखावर नेतोय. तुमच्या पुन्हा क्षण चांगलं कंपनीसाठी का आपल्यासाठी क्षण चांगला आहे, बरोबर ना? बरं, पहिली कंपनी सोडवलं तुम्हाला नाही सोडणार ना, का आपण होत नाही पेमेंट? आज सध्याला मे बी कोणाचा पंधरा वीस पंचवीस समथिंग काहीतरी असेल प्लस मायनस, बरोबर प्रत्येकाचं. ओके, मग का आपण इथं पण पोचत नाही? आणि शांत बसायचं, प्लीज कम्युनिकेट यार. मी काय कीर्तन दिवसा ठेवलं नाही, मी काय बाबा नाही, ॲज अ ट्रेनर आहे. कम्युनिकेट करा फक्त. हे दोघं जण बोलतायत, हाताची घडी प्लीज काढा. त्याचा अर्थ असतो की तुमचा माझा काही संबंध नाही, बरोबर? तुम्ही काय बरोबर, आमचा काय संबंध आहे? राग म्हणा माझा बोलण्याचा कोणी लक्षात घ्या. ओके, फक्त कम्युनिकेशन हो हा उद्देश माझा आहे.